मागील कित्येक वर्षापासून गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न सुटत नसल्याने कामगार आणि वारसदारांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाल्याने गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीने गिरणी कामगारांना मुंबईत घरे मिळण्यासाठी नऊ जुलै रोजी भायखळा ते मंत्रालयापर्यंत धडक मोर्चा काढणार असल्याची माहिती राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आमदार सचिन भाऊ आहिर यांनी सत्तावीस जून रोजी पत्रकार परिषदेत सांगितली. तर या मोर्चामध्ये राष्ट्रीय मिल मजदूर संघ, श्रमिक संघटना, गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समिती, कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीसह चौदा संघटना या मोर्चामध्ये सहभागी होणार.
आणि राज्यव्यापी ही सर्व नेते मंडळी जाऊन फिरून आलेत. या अगोदर आमदारांची समिती केली सरकारने, फक्त भाषणं केली, मतं मागितली आणि नंतर तोंडाला पाणी पुसण्याचं काम चाललेलं आहे. मुंबई शहरामध्ये घर हे शक्य आहे, हे देऊ शकतात, तरी देखील मनस्थिती मानसिकता सरकारची नाही. आणि म्हणून यासाठी सर्व राज्यव्यापी आंदोलन केल्या किंवा भेट केल्यानंतर सर्व गिरणी कामगारांचं म्हणणं झालं की आपण एक धडक मोर्चा या अधिवेशनामध्ये घ्यायला पाहिजे, म्हणून त्याची सुरुवात ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतो. मोर्चा निघालेलाच नाहीये. दोन हजार अकरा नंतर सर्व संघटना एकत्र आली नव्हती. दोन हजार अकरा नंतर आज पहिल्यांदा आम्ही सर्व मंडळी हे आम्ही येतोय. अर्थात त्यातले काही आमचे सहकारी होते, तेही आता त्यांची त्यांना काहीतरी साक्षात्कार झालेला आहे की नाही मुंबईत घर मिळू शकत नाही म्हणून त्यांना माथेरान फिरायला जायचंय, ते जाऊ द्या, काय आम्ही त्याच्यात जाऊ इच्छित नाही. परंतु ही जी मंडळी ज्या सर्व ज्यांनी एकमत केले ते मुंबईत हे घर शक्य आहे, मिळू शकतो, करू शकतो, त्यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आणि म्हणून हा आंदोलन मोठा होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पण हे आंदोलन निव्वळ फक्त गिरणी कामगारांपुरता मर्यादित न ठेवता याच्यामध्ये राजकीय पक्षांनी पण सहभाग व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांशी भेटतो. आज योगायोगाने पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला भेटले. नजीकच्या काळामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडी आणि वेळप्रसंगी महायुतीच्या लोकांना आम्ही भेटू की बाबा या विषयावरती आम्हाला पाठिंबा द्या.
मोर्चा कधी होणार आहे आणि काय रूपरेषा आहे?
मोर्चा सर्व संघटना एकत्र आल्यात. अजूनही काही संघटना आहेत त्यांच्या मनामध्ये थोडंसं दुरावा आहे, तोही आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सर्व संघटना एकत्र येतील आणि सर्व संघटना एकत्र आल्यानंतर आम्ही भायखळ्यावर मोर्चा काढणार आहोत आणि त्याचं एक टोक भायखळ्याला असेल तर दुसरं टोक आझाद मैदानाला असेल, असा न भूतो न भविष्यती असा मोर्चा आम्ही काढणार आहोत.
नुसतं आश्वासन भेटतंय, सरकार मान्य का नाही करत आहे? पुन्हा आंदोलन होणार आहे आणि काय वाटतं, यानं सक्सेस होणार आहे की?
म्हणजे नऊ तारखेला ज्या पद्धतीने आता सर्व गिरणी कामगार म्हणजे जवळ चौदा संघटनांनी मिळून हा मोर्चा ठेवलेला आहे. या मोर्चाचा मुख्य विषय आहे की सर्व गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजेत. आम्ही देखील त्याचा आता त्याच पद्धतीने मागणी करत आहोत की सर्वांबरोबर आम्हाला देखील तुम्ही मुंबईतच घरं द्या, कारण मुळातच पनवेल पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती कोन गावामध्ये आमच्यासारख्या काही गिरणी कामगारांना घरं देऊन शासनाने फसवलेलं आहे.
आम्ही तुम्ही अक्षरशः तिकडे जाऊन पाहू शकता, एकशे साठ फुटाची दोन छोटी छोटी घरं आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहेत आणि ती नादुरुस्त अवस्थेतली आहे. तिथला आजूबाजूचा परिसर नादुरुस्त आहे, कुठली सुखसुविधा नाही आहे. अशा गाव कुसातल्या ठिकाणी आम्हाला ही घरं दिलेली आहेत. तिथे लोक राहू शकत नाहीत, लोक राहायला अजून आलेली नाही आहेत. मुळात आम्ही गिरणी कामगारांनी पैसे भरल्यानंतर आम्हाला पाच वर्षांनी घराची चावी मिळालेली आहे. अशी वस्तुस्थिती असताना गिरणी कामगारांनी आमच्यावरती घरं लादलेली आहेत. आमची गेल्या वेळेलाही प्रमुख मागणी होती की आमचा तुम्ही तीन ते चार वर्षाचा मेंटेनन्स माफ करा, आम्हाला जे सुस्थितीमध्ये येऊ द्या, मग आम्ही ती घरं आमच्या योग्य राहायच्या लायकी होतील. पण सरकार त्याकडे लक्ष देत नाही आहे. त्यामुळे आता आम्ही कंटाळलो आहोत. आता आमची मागणी अशी आहे की आमच्या ती चावी तुम्ही परत घ्या आणि आम्हाला मुंबईमध्ये घरं द्या, अन्यथा आमचा दहा वर्षाचा मेंटेनन्स माफ करा. आमची प्रमुख मागणी आहे आता.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.